पंच कमिटीने निर्णय घेतला आणि तो निर्णय या ठिकाणी फायनलचा आणि फायनलचा निकाल घोषित केला जातोय. आजच्या या मैदानामध्ये 9 गाड्या फायनलसाठी पात्र ठरल्या. त्यातली पहिली फॉल झालेली गाडी जय हनुमान प्रसन्न पलवान दत्ता मोठे नंदेश्वर. घ्या की नाव.
सुंदर अशी गाडी पळाली. भैयासाहेब चोरमले काकासाहेब सरगर यांचा गरुडा व सनीभैया मधने सोनगावकरांचा फायर ते आजच्या मैदानातील उत्तेजनार्थ बक्षिसास पात्र.
दुसरी गाडी फॉल झालेली तास क्रमांक 8 वर झालेली गाडी देवांश दिलीप मात्रे देसाई सनी रतन पाटील सोनारपाडा सिद्धार्थ सलगर कारुंडे.
सुंदर अशी गाडी पळाली. SK Patil Wanewadi नगराध्यक्ष सचिन आप्पा वावरे यांचा गणाभाव आणि त्याच्या जोडीला पळाला प्रज्वल अशोक दगडे बावधनकरांचा लक्षा.
तिसरी गाडी
उत्तेजनार्थ बक्षिसास पात्र.
तिसरी गाडी या ठिकाणी सिद्धनाथ प्रसन्न असं उर्मिलाताई माणिक सर गायकवाड मथुरा बारवा चिंचाळे एकनाथ दादा कंदूर.
सुंदर अशी गाडी पळाली. रिया प्रदीप गीते बदलापूर अनुजा नितीनाबा शेवाळे हडपसरकरांचा पाकऱ्या आणि त्याच्या जोडीला पळाला सौभाग्यवती उर्मिलाताई माणिक शेठ गायकवाड मथुरा फार्मा चिंचाळे एकनाथदादा कंदूर यांचा राजा. राजा आणि पाकऱ्या उत्तेजनार्थ बक्षास पात्र.
आणि चौथी गाडी या ठिकाणी पट्टीचा पाय पुढे असल्यामुळे त्या गाडीला या ठिकाणी सामना निकाल दिला आहे. त्यातली गाडी चौथी तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी महालक्ष्मी प्रसन्न सोमेश्वर प्रसन्न स्वप्नील राजे दीपक सेठ साखरे मुरुम.
सुंदर अशी गाडी पळाली. पलान स्वप्नील राजे दीपक शेठ साखरे मुरुमकरांचा या ठिकाणी सुंदर पळाला आणि त्याच्या जोडीला जय हनुमान प्रसन्न सुखदेव सुपनर रेड्डे मंगळवेढा पांडुरंग माने यांचा मास्तर मास्तर आणि सुंदर आजच्या मैदानातील उत्तेजनार्थ बक्षिसास पात्र.
5 नंबरचा मान भटकवला. तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी संत सद्गुरू बाळा प्रसन्न सिद्धनाथ प्रसन्न सौ रतन गोरख नरळे या गाडीचा 5वा क्रमांकाला.
पाचव्या क्रमांकासाठी 3 गाड्या फायनल साठी पात्र झाल्या. एक वरती संत बाळा प्रसन्न सिद्धार्थ प्रसन्न सौ रतन गोरख नरळे शंभू पानवणकर. दुसरी गाडी संत बाळा प्रसन्न गणपतराव शंकर हांडे पारेकरवाडीकरांचा पाखरे आणि लक्षा आणि तिसरी गाडी आई मरीमाता प्रसन्न अन्वी सुभाष साळुंके कटपळ सांगोलकरांचा राजा. या 3 गाड्यांचा 5वा क्रमांक आला.
या ठिकाणी 4 नंबरचा मान भटकवला. चौथा क्रमांक भटकवला. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी दरा प्रसन्न बाळोबा प्रसन्न स्वराज प्रेमी घानंद या गाडीचा चौथा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 7 वरती स्वराज प्रेमी गानंदकरांचा स्वराज पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला गणेश जाधव देवापूरकरांचा सावकार पळाला. ते आजच्या भव्य दिव्य मैदानातील 4 नंबरचे मानकरी.
3 नंबरचा मान भटकवला. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी शुभम खाशाबा बनगर या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. आबासाहेब गलांडे वाक्षेवाडीकरांचा बब्या पळाला आणि त्याच्या जोडीला तात्यासाहेब चव्हाण माळशिरसकरांचा नंद्या पळाला. नंद्या आणि बब्या आजच्या मैदानातील 4 नंबरचे मानकरी.
3 नंबर.
3 नंबरचे मानकरी.
द्वितीय क्रमांकाचा मान भटकवला. 2 नंबरचे मानकरी ठरले. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी विकास पाटील शिरसोरी पहलवान ग्रुप मासुणे या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. विकास शेठ पाटोळे शिरसवडीकरांचा स्पायडर पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला पलवान ग्रुप मासुरने तुषार पलवान मासुरनेकरांचा शंभू पळाला. शंभू आणि स्पायडर आजच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी.
आणि आज संपन्न झालं लहान मुलचा यात्रेनिमित्त आयोजित केलं भव्य दिव्य असं हिंद केसरीचं मैदान आणि आदतच्या मैदानातला 1 नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी सिद्धनाथ प्रसन्न कुमारी स्वरा विजय मदने फलटण, कुमारी संस्कृती रणजित पाटील तरंगफळ या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. आजच्या भव्य दिव्य मैदानातील 1 नंबरची मानकरी ठरली. रणजित पाटील तरंगफळ, रणवीर राहुल पाटील अडवली यांचा या ठिकाणी तरंगफळकरांचा मथुर पळाला आणि त्याच्या जोडीला स्मृतिका तुकाराम जिम्मल गंगोतीकरांचा भेऱ्या पळाला. भेऱ्या आणि मथुरची सुंदर अशी गाडी फायनल 1 नंबरचे मानकरी केली तुषार बाबर माळशिरसकरांनी.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचा, चालकांचा आणि समस्त चाचांचं आयोजकांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद.